भाजपचे Ram Kadam सध्या बोलतायत, आपण थेट जाऊया.
हिंदीची सक्ती हा देखील निर्णय उबाठाचाच आहे. ती सक्ती दूर करण्याचा निर्णय वर्तमान आदरणीय devendra fadnavis सरकारचा हा निर्णय आहे.
तुम्ही म्हणतायत वाजे नेमके कोण आहेत? कारण की आता ते 2.5 वर्ष झाले, पुन्हा आता 1 वर्ष होत आलेले, हे वाजे तुम्ही बाहेर काढण्यामध्ये अपयशी ठरलं तसं म्हणायचं?
एक गोष्ट आपल्याला मान्य करावी लागेल की हे आदरणीय devendra fadnavis साहेबांचं प्रामाणिक सरकार आहे. हे लोकांना भेटणारं सरकार आहे. हे स्वतःला वर्षा बंगल्यावर कुलपात ठेवणारं सरकार नाही आहे उद्धव ठाकरेंसारखं. हे 20-20 तास काम करणारं सरकार आहे. जर कुणी वाजे लपले असतील, जर कुणी उबाठाचे हस्तक लपले असतील तर त्यांनाही शोधून काढलं जाईल, त्यांच्यावरही कारवाई केली जाईल. पण पुन्हा सांगेन, हिंदीची सक्ती उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना केली, हा त्यांचाच निर्णय आहे. आणि हिंदीचा सक्तीचा निर्णय हटवण्याचा निर्णय हा आदरणीय devendra fadnavis साहेबांचा निर्णय आहे.
नाही, ठाकरे गटाकडं जरी हा.
मात्र राज ठाकरे देखील याच्यावर आक्रमक दिसत आहेत, त्यामुळे असं वाटतंय का की मनसे देखील हा एक मुद्दा घेऊन पुढे?
मुळामध्ये मी मनसेमध्ये काम केलंय. मनसेनं मराठी माणसाचा मुद्दा सगळ्यात पहिल्यांदा 2009 ला उचलला. उद्धव ठाकरेंचा काय संबंध आहे? गोरेगावच्या पत्राचाळीतून त्यांनी मराठी माणसाला हाकलून दिलं. आता फक्त त्यांचा जनाधार संपला म्हणून त्यांना मराठी माणूस आठवला. मनसे मराठी माणसाचा मुद्दा पहिल्या दिवसापासून उचलतंय आणि हिंदीची सक्ती लादण्याचं काम हे मनसेने नाही केलंय, हे उद्धव ठाकरेंनी केलंय. म्हणून उबाठाची, त्यांच्या खोटारडेपणाची आज आम्ही होळी केली.